स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी तू स्वतःच्या कर्तृत्वाने मोठा हो असा मला दिलेला आशीर्वाद सर्वात मोठा आहे, असे प्रतिपादन विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केले आहे. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी तू स्वतःच्या कर्तृत्वाने मोठा हो हा मला दिलेला सर्वात मोठा आशीर्वाद आहे. त्यांच्या विचाराप्रमाणेच संघर्षाचा वारसा मागील पाच वर्षात पुढे नेला. ते आज असते तर त्यांची छाती अभिमानाने फुगली असती, असे प्रतिपादन विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केले.
ज्यांनी घर फोडण्यासाठी तेल टाकलं त्याला जर आपण नगराध्यक्ष पदाची, सभापती पदाची महायुती देणार असाल तर ते जमणार नाही. माझ्या पाठीवर हात टाकला आणि त्या क्षणाला म्हणले, इथून पुढे माझी अडचण समजून घे आणि तू तुझ्या कर्तृत्वाने मोठा हो. इथून पुढे तुला माझी मदत, माझं नाव, माझ्या काही विषय मिळणार नाही. ते वाक्य तसं पाहिलं तर माझं हृदय कापणार होतं, पण तेच वाक्य आदेश समजला. पाच वर्षामध्ये जो संघर्षाचा वारसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी या महाराष्ट्राच्या जनतेसाठी उभा केला.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त रविवारी बार्शीतील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह येथे बहुजन वंजारी समाज मेळावा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते.